सांगते ना, ज्या दिवशी जरांग्या माझ्या पुढे येईल ना, नाही त्याला थोबाडला ना, ठाकऱ्याची ना जरांग्या माझ्या पुढे आलाय, नाही ना थोबाड फोडलं त्याचं. उद्या काय किती नीच प्रवृत्ती आहे तुझी. काल तुझ्या वेळेला बीडला गेला होता मरायला, तिथं हा नीच प्रवृत्तीचा माणूस सन्मान करत नाही, जो स्त्रियांचा आदर करत नाही, जो धर्माला मानत नाही, तो कसला रे मराठा, तो कसला रे छत्रपतींचा मावळा? याला तुम्ही छत्रपतींचा मावळा कसं म्हणू शकता? हा माझ्या पुढे ज्या दिवशी येईल ना, नाही याचा थोबाड फोडला ना मी. हा धस साहेब, जरा काहीतरी लाज बाळगा. मी कितीही नाचलात ना तरी तुमच्यावरच्या कारवाया बंद नाही होणार बरं का रे, लक्षात ठेवा. किती दिवस लपशील? तुझी SIT होणार, तुझ्यावर कार्यवाही होणार, तू आतमध्ये जाणार. दंगल कशी घडवून आणली, कसे त्यांचे म्होरके दंगलकार कसे प्री प्लॅनिंगने सांगत होते, ए घेरा घाला घेरा घाला, कसा एक जण लोकांच्या डोक्यावर उभा राहून सांगत होता, हा नीच प्रवृत्तीचा माणूस ज्याने फक्त सगळ्या सोयऱ्यांसाठी हा लढा उभारला, करोडो मराठ्यांना वेड्यात काढलं, याचे कितीतरी प्रमाण तुमच्या पुढे आलेत रे. करोडो मराठा सावरलाय, पण काही आहेत थोडे थिडके त्याच्या मागे पळणारे, गोंडा घोळणारे. जो महिलांचा सन्मान करत नाही, जो स्त्रियांचा आदर करत नाही, जो धर्माला मानत नाही, तो कसला रे मराठा, तो कसला रे छत्रपतींचा मावळा? याला तुम्ही छत्रपतींचा मावळा कसं म्हणू शकता? कसं काय याला छत्रपतींचा, मला सांगा ना तुम्ही. बाकी जाऊ दे, सगळं खड्ड्यात जाऊ दे, महिलांचा आदर नाही केला याने नाही करू दे. याचे जे समर्थक आहे ते अजूनही काही काही समर्थक आहेत ना, ते किती गलिच्छ भाषेत मला व इतर महिलांना बोलतायत. त्या सानपताई असेल, मी असेल, ज्या ज्या महिला आमच्या जयाताई भोसले असतील फेसबुकवर, किती गलिच्छ भाषेत ज्या हिंदुत्वाचं काम करतायत ना, त्या जातीचं काम करत नाहीये. आम्ही महिला कुठल्याही जातीचं काम करत नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आम्ही महिला हिंदुत्वासाठी लढतोय, हिंदुत्वाचं काम आम्ही करतोय. आमचा धर्म वाचवायचा आहे, आमचा धर्म वाढवायचा आहे आम्हाला. आमच्या धर्मावर जर गदा आली ना तर त्याच्यासाठी आम्ही अगदी तलवारी हातात घेऊन उभं राहू. हो, आहोत आम्ही छत्रपतींच्या शिवकन्या आहोत, आहोत आम्ही हिरकणी त्यांच्या. स्वाभिमान आणि अभिमान आहे आम्हाला त्याचा, आहेच, असायलाच हवा, असायलाच हवा.
अरे लाज वाटायला पाहिजे ज्या वेळेला याचे लोक महिलांवर बोलतात, हा एक ब्र शब्द काढत नाही. म्हणजे काय, तर हा मी इंस्टाग्रामला आहे ना कमेंट ऑफ करते. त्याचं कारण काय माहिती आहे का, प्रत्येकाला उत्तर देत बसायला इतका वेळ नाही. मी एवढं हँडल करत नाही बाबा, ते फेसबुक, इन्स्टा, युट्यूब नाही माझ्याच्याने एवढं होते, नाही होते मला नाही त्याचं, किंवा मला त्यावरनं काहीतरी पैसे मिळावेत या उद्देशाने मी कधीच काम करत नाही. जर माझा उद्देश तो असता फक्त पैसे मिळवणे, पैसे कमवणे, तर मी अगदी फेसबुक आणि इन्स्टा हे पण आहे ना अगदी जोरात मध्ये ते चालू दिलं असते मी. मला नाही इंटरेस्ट त्याच्यामध्ये. मी फक्त आहे ना माझे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवते. त्याचं कारण माझ्या विचारांमुळं आणि माझ्या सांगण्यामुळं बऱ्याच जणांचे डोळे उघडलेत आणि मला तेच करायचंय. तर त्या इन्स्टाला इतक्या घाण शिव्या मला देतात ना, म्हणून मी काय करते ते ऑफ करून ठेवते कमेंट. परंतु 18 फेब्रुवारीचा जो बॅनर होता ना छत्रपतींचा, शिवजयंती निमित्त बनवलेला, त्याला मात्र मी कमेंट ऑफ केलं नाही. म्हटलं बघूयात हे काय करतात. अरे त्या बॅनर खाली सुद्धा यांच्या घाण घाण शिव्या, म्हणजे कुठं चाललीये तुमची मानसिकता, किती ढासळवताय. म्हणजे तिथं तरी मला शिव्या द्यायला चान्स मिळतो ना म्हणून सोडायचं नाही. तो बॅनर छत्रपतींचा होता रे वर, हे तरी बघायचं होतं जरा. किती म्हणजे ह्याच्याहून कळतंय ना हा पण काय आहे. आणि मी सांगते ना, ज्या दिवशी जरांग्या माझ्या पुढे येईल ना, नाही त्याला थोबाडला ना, ठाकऱ्याची ना लावणार नाही बघा, फक्त माझ्या पुढे येऊ द्या त्याला, कधी यावा तो, ती वेळ यावी, ती वेळ यावी की जरांग्या माझ्या पुढे आलाय. नाही ना थोबाड फोडलं त्याचं, होऊ दे काय व्हायचं ते, होऊ दे केस झाल्या माझ्यावर तर मला हरकत नाही, मी घाबरतही नाही केसवर, केसला बिसला ना मी घाबरत नसते, कळलं ना. हा माझ्या पुढे ज्या दिवशी येईल ना, नाही याचा थोबाड फोडलं ना मी, हा देवीदास ठाकरेचं नाव नाही लावणार, लक्षात ठेवा. फक्त माझ्या पुढे येऊ द्या, फक्त माझ्या पुढे येऊ द्या, ती वेळ यावी कधीतरी. शिवकन्या काय आहे आणि शिवरायांच्या विचारांची वाघीण काय आहे हे तुला दाखवेल मी त्यावेळेला. फार झाले, फार सहन करतोय आम्ही, 2 वर्षे होत आलीत आता, फार सहन करतोय. लिमिट असतं कुठल्याही गोष्टीला. अरे इतकी नीच प्रवृत्ती आहे ना तुझी, भिकार चोट माणसा, हा काय बोलावं तुला, किती नीच प्रवृत्ती आहे तुझी. काल तुझ्या वेळेला बीडला गेला होता मरायला, तिथं तू ना, तू काय तिथं तुझं नाहीच रे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा हा तुझा उद्देश नाही, हा तुझा हेतू नाही. तुझा हेतू फक्त स्टंटगिरी करणं, तुझा हेतू फक्त नाही का कुठंतरी मीडिया पुढं, मीडिया जर पुढं नसली मरून जाशील रे तू. अरे तू ना फाशी लावून घेशील जरांग्या, मीडिया जर पुढं नसेल ना तुझा विषयच संपला.
तू गेला कामात ना, तुला मीडिया गर्दी, आता गर्दी तर नाहीच होते, चल हट, हुड. तू गर्दीचं आणि तुझं हा चाल, तू कोणाच्या तरीच कार्यक्रमात जाऊन नाचावं फक्त बस, लगीन लोकाचं नाचतं येड्या भोकाचं, अशी तू तुझी तरा झालेली आता. कोणाच्या पण याच्यात उड्या घेतो. कायदेशीररित्या कार्यवाही चालू आहे, कुठंही कार्यवाही थांबलेली नाही. काय खोटं बोलतोय रे, काय खोटं बोलतोय? मला त्या बीडमधनं फोन आलेत की ताई ते जे कराड आहेत ना ते शाकाहारी आहेत, माळकरी आहेत, ते नॉनव्हेज खात नाही. आणि हा तिथं बोलतोय की त्यांना धस पण आणि हा पण. धस साहेब जरा काहीतरी लाज बाळगा, ठीक आहे, एखाद्यावर करावं काय ते, पण इतकं पण नाही खालच्या पातळीवर जावं आणि इतकंही नाही खोटं बोलावं की तो माणूस व्हेजिटेरियन आणि हे बोलतायत काय, तो माणूस शाकाहारी आणि हे बोलतात त्याला चिकन आणि मटन पुरवल्या जाते जेलमध्ये. एखाद्याला ट्रोल करायचं म्हणून किती करावं, एखाद्याला त्याला तुम्हाला नाही का काही करून याला सजा द्यायची, काही करून हा चुकीचा आहे, काही करून धनंजय मुंडेचा आणि याचा संपर्क आहे, धनंजय मुंडेचा हा माणूस आहे आणि ज्यांनी मारलं ते धनंजय मुंडेची माणसं आहे आणि कराडही धनंजय मुंडे, धनंजय मुंडेवर ते सगळं लादण्यासाठी किती काय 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 जमा करताय मला सांगा तुम्ही, कशासाठी? यंत्रणा आहे ना. मला वाटतं संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना ज्या पद्धतीने उचलण्यात आलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने त्याचा तपास चालू आहे ना, तो संथ गतीने नाहीये, इतक्या फास्ट चालू आहे. सांगा ना तुम्ही, तो मनसुख हिरेन मारून टाकला होता, लागलाय का आतापर्यंत त्याचा तपास? लागलाय का तपास? अरे तोंडात मध्ये रुमाल कोंबून त्याला समुद्रात फेकून देण्यात आला खाडीत मध्ये, लागलाय का तपास? यांच्या सरकारमध्ये असताना झालं होतं. सुशांत सिंग राजपूत, अरे त्याच्या घरातली कामगार मंडळी सांगतायत, पीएम वाला सांगतोय की त्याच्या नख होते, त्याच्या गळ्याला नख होते, पीएम रिपोर्ट सुद्धा दाबण्यात आला, लागलाय तपास. तो पण कुणाचा तरी मुलगा होता ना रे. असं नाही करायचं, असं नाही करायचं. म्हणजे मला आहे बघा, मी काय आहे ना कम्पेअर काय करते की तपासाबद्दल, की यांचा तपास किती फास्ट गतीने चाललाय आणि तो अजूनही ते तसंच आहे, त्याला अजूनही बिचाऱ्याला नाही ना न्याय नाहीये. आणि मुंबईमध्ये केस नाही घेण्यात आली त्याच्या वडिलांची, त्याला त्याच्या त्याच्या ठिकाणी त्याच्या राज्यात जाऊन केस करावी लागली आणि नंतर झिरोने आणि नंतर मग ती केस इकडं आली. किती अन्याय केलाय यांनी, महाविकास आघाडीने. आणि यांना थोबाडा आहे बोलायला या केसवर, नाव ठेवावं फडणवीसांना, असं कुठलंही कृत्य त्यांनी केलेलं नाहीये. तरी उठलं की फक्त शोधत राहतात, कुठं सापडतंय का काय, कुठं फक्त चाचपत राहतात, चाचपत राहतात. अरे कचरा तुम्ही ना नालायकांनो, भिकारी आहे तुम्ही.
कचरा चाचपणारे तुम्ही. तुम्ही शोधत राहा महाविकास आघाडीवाल्यांनो, शोधत राहा, सापडता का सापडता का? हा घाण आहे घाण, तुम्ही महाराष्ट्राला लागलेली कीड. बरं इतके तुम्हाला आहे ना जिथं तिथं अपयश येतंय. हा अरे दिल्लीमध्ये सुपडा साफ झाला, लाजा कशा नाही रे काँग्रेसवाल्या हो. अरे दिल्लीत सुपडा साफ झालाय तुमचा, काही राहिलं नाही दिल्लीमध्ये तुमचं, चेक सपाट करून टाकले. कोणत्या नाकाने बोलताय रे? हा तो राहुल गांधी जयंतीला म्हणतो श्रद्धांजली देतोय, म्हणजे छत्रपती जन्माला आलेत आणि हा त्यांना श्रद्धांजली वाहतोय आणि हा देशाचा पंतप्रधान होण्याचं स्वप्न बघतोय. असे तर नमुने तुमच्या पक्षात आहे, पार्टीमध्ये आहे रे. तुमचं जे संघटन आहे ना, कसलं संघटन बनवलं होतं तुम्ही ते? हा बाई इतका स्वच्छ कारभार करणारा माणूस, अभ्यासू व्यक्ती, परंतु त्याला कसं डागवायचं, त्याला कसे डाग लावायचे, तो कसा निष्क्रिय आहे त्यांचं गृह खातं, हे कसं आम्हाला काढता येईल, हे कसं आम्हाला सिद्ध करता येईल, याच्यावर मात्र जास्त भर आहे. हा महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडी नाही, महाभकास आघाडी आहे ती. तुम्ही कितीही नाचलात ना तरी तुमच्यावरच्या कारवाया बंद नाही होणार बरं का रे, लक्षात ठेवा. कारवाई होणार आणि ती होणार आणि ते अटळ आहे. कितीही नाच, तू काय केलं माहिती का, देशमुख घराण्याला भावनिक करून तू देशमुख घराण्याच्या आड लपायला लागला जरांगे. नाही रे, नाही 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 नाही, किती दिवस लपशील, किती दिवस लपशील? तुझी SIT होणार, तुझ्यावर कार्यवाही होणार, तू आतमध्ये जाणार. आज सुशील कुलकर्णींचा व्हिडिओ बघितला का? कुणी कुणी बघितलाय? त्यांना त्यांना ज्यांनी नसन बघितला जाऊन बघा. सुशील दादा कुलकर्णी यांनी अगदी A to Z दंगल कशी घडवून आणली, कसे त्यांचे म्होरके दंगलकार कसे प्री प्लॅनिंगने सांगत होते, ए घेरा घाला घेरा घाला, कसा एक जण लोकांच्या डोक्यावर उभा राहून सांगत होता, ए पुढे या पुढे या, कशी एक मुलगी पोलिसाला मारत होती, कशी दगडफेक करत होते, कसं गावाला कडं केलं होतं आणि पोलिसांना बंदिस्त केलं होतं गावामध्ये. खऱ्या अर्थाने पोलिसांनाच मारलं, दगडफेक ही यांच्याच लोकांनी केली. पोलिसांची दगडफेक कुठंच दिसत नाही, व्हिडिओ आहेत. दगडफेकीमध्ये आया बहिणांना दगड लागलेत आणि हे यांनी प्री प्लॅनिंग करून ठरवलेलं होतं. हे जरांगेनी टोपेनी यांनी प्री प्लॅनिंग केलेलं होतं. त्याच्यात रोहित पवार पण आहे बरं का, कारण अवघ्या 10 मिनिटात रोहित पवार तिथे पोहोचतात. रोहित पवारचं घर कुठे आहे हो? 10 मिनिटात कसे काय रोहित पवार तिथे पोहोचले? त्याच्या अगोदर 10 मिनिट ते तिथून निघाले, त्याच्यानंतर दंगल घडली. कसं काय हो, काय बरं हे जरांगेच?
सगळं बाहेर येणार, लक्षात ठेवा, सगळं बाहेर येणार आणि सगळं आम्ही बाहेर काढणार. हा, सुशील दादांना पण शिव्या देण्यात येतात, मलाही शिव्या देण्यात येतात, भाऊ तोडसेकरांनाही शिव्या देण्यात येतात. आम्ही मराठा द्वेषी नाही रे, आम्ही जरांगे द्वेषी आहोत, जरांग्याच्या भूमिकेचे द्वेष. मी तर म्हणते ना, आता जरांगेची भूमिकाचे नाही मी द्वेषी, मी जरांग्या द्वेषी आहे. हो, मी इतक्या दिवस म्हणत होते आणि खरंच खरंच नव्हता माझा त्याचा वाद, पण आता माझा त्याचा वाद आहे. का बरं त्यांनी छावा चित्रपटाचं कौतुक केलं नाही? अरे तू मराठ्यांचा ना नेता, करायला पाहिजे होतं, तू म्हणायचं होतं अरे जा, कसं छळ करून मारलं रे, या छळ करून मारलं रे या परकीयांनी आपल्या राजाला, कसे हाल केलेत रे त्यांचे, जा एकदा बघा. आव्हान केलं असतं याने. का रे केलं नाही तू? तुझे बरे दोन दोन चित्रपट 6 महिन्यात मध्ये काढायला लावले आणि दणादण आपटले पण. अरे त्यात सत्यताच नव्हती, कशी बघतील, सत्यताच नव्हती त्याच्यामध्ये, कळलं ना? जरांग्याच जाऊ द्या, परंतु जरांग्याचा एकही कार्यकर्ता म्हणत नाही की छावा बघायला जा. जरांगे जाऊ दे, जरांग्याचा जे समर्थक आहे ना, त्याचे जे थोडेफार राहिलेले आहेत आता, ते समर्थकांमध्ये एकही समर्थकाची पोस्ट नाहीये. हा त्या पिक्चर मध्ये चुकीचा इतिहास कसा दाखवला त्या नावाने मात्र बोंबा मारतायत. सोयराबाईंना का बरं विलन दाखवलं, शिर्केंना का बरं विलन दाखवलं, म्हणून त्याच्यावर बोंबा मारतायत आणि रडतायत आणि इवळतायत, बरं का? ह्याच्यावरून कळून जातं ना हा कोण आहे. अरे तो पिक्चर बघितल्यानंतर ना रक्त सळसळतय, रक्त सळसळतय अंगातलं. आता यांनी काय आव्हान केलं माहिती का? 22 फेब्रुवारी ते 22 मार्च प्रत्येक गावातल्या लोकांनी भेटायला या, याला कुठं छत्रपती भवनला, छत्रपती भवनला भेटायला या मला प्रत्येक. बरं, पुढची रणनीती आखायची आता. काय आखायची आता? आता मग 27-28 डंपर घेतलेत ना, आता आणखी किती घ्यायचे? समाजाच्या नावावर काय रणनीती आखतो? किती रणनीती आखून आणखी आणखी काय काय मोहमाया जमा करतोय? माझी विनंती आहे मराठा बांधवांना, अजिबात फिरकू नका. अरे आणि तुमच्या नावावर एवढी मोहमाया जमा केली, कुठल्या आंदोलकाला याने काम दिलंय? ज्यांच्यावर केस झाल्या ना, मला त्यांना विचारायचंय. एक रेकॉर्डिंग आलेली तुझ्याच कार्यकर्त्यांची, सुशील दादांनी ती पण ऐकवली. तो काय सांगतोय, यांनी काही समाजासाठी ती शेती बीती विकलेली नाही. बरं, कोण आहे तो कार्यकर्ता जो याच्या सोबत आहे ना, तोच त्या चार मधला याच्या सोबत आहे बघा एक जण, तो कार्यकर्ता आहे तो. ते चार नाही का?
कोपर्डीच्या घटनेतली, त्यातला एक याच्या सोबत होता ना, त्याचं रेकॉर्डिंग येते. जो म्हणत होता नाही ह्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं, त्याचंच येते, त्याची ऑडिओ क्लिप येते. जो म्हणतोय की यांनी काही आमच्यासाठी विकलेलं नाही, आता ते कदाचित अगोदरच असणार आहे. ते काय आंदोलन चालू झालं तेव्हा तर काय याचं नाव झालं म्हणून याच्यासोबत बरेच जण येऊन चिटकले, परंतु ती जी ऑडिओ क्लिप आहे ती ऑडिओ क्लिप ही दंगलीच्या अगोदरची आहे. काय आहे तो सांगतोय, याने काही समाजासाठी शेती विकली नाही, यांनी याच्या हौशी मौजीसाठी विकलेली आहे. काही केलं नाही याने समाजासाठी, काहीच केलेलं नाही. का नाही गेला हा? अगदी बरोबर आहे पवार दादा, हा का नाही कोपर्डीच्या ताईच्या लग्नाला का नाही गेला हा? जायला पाहिजे होतं ना याने. का नाही गेला हा त्या कोपर्डीच्या ताईच्या, सॉरी कोपर्डीच्या ताईच्या बहिणीच्या लग्नाला का नाही गेला हा? का नाही गेला त्या छकुलीच्या बहिणीच्या लग्नाला? निमंत्रण हवंय तुला. अच्छा.